छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. छत्रपती संभाजीनगर शिवूर बंगला येथे काल रात्री गोपनीय माहिती मिळाली की शिवूर बंगला या ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक भरतमोरे यांना फोनद्वारे माहिती मिळाली की गावामध्ये चोर आले आहे. अशी माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक भरतमोरे आणि police head constable Subhash Thoke, Rahul Thorat, Akash Borkar, Suresh Pawar यांनी पांढऱ्या रंगाची बोलेरो गाडी नंबर एम एच वीस सी एफ सत्तेचाळीस सत्तावीस या गाडीचा पाठलाग करत तलवाडा घाटापर्यंत त्यांचा पाठलाग केला. तेथे आरोपी यांनी एका ठिकाणी गाडी लावून शेताच्या दिशेने पळाले असता विष्णू रामभाऊ आकात, वयवर्ष एकोणतीस, राहणार सातवणा, तालुका परतूर, जिल्हा जालना याने एका विहिरीत उडी मारली, तर दुसरा देवा सुभाष तावडे, वयवर्ष वीस, राहणार पुंडलिकनगर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांना ताब्यात घेतलं. चोरट्यांच्या गाडीची झाडाझडती घेतली असता एक ए टी एम कार्ड, चाकू आणि इतर सामान हस्तगत करण्यात आलंय. त्यासोबतचा एक आरोपी आकाश गाडगे, तालुका पैठण, सराईत आरोपी लक्ष्मण गाडे यांचा साथीदार तो पळून जाण्यास यशस्वी झालाय, परंतु पोलीस त्याचा कसून शोध घेत आहे. पोलिसांनी या कारवाईमध्ये एक ए टी एम जसेच्या तसे, त्यामध्ये कॅश किती आहे याबद्दल अजून माहिती नाहीये, फुटलेल्या स्थितीत आणि स्कॉर्पिओ गाडी ताब्यात घेतली आहे. सदरचे ए टी एम हे सटाणा रोड मालेगावपासून पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर काल रात्री फोडलेले आहे असं पकडलेल्या चोरट्यांनी कबूल केलंय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भरतमोरे आणि कर्मचारी करत आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.